भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा.
नमस्कार बालमित्रांनो, आज आपण भारतातील प्रमुख नद्यांची त्यांच्या प्रकारानुसार माहिती घेणार आहोत. शिवाय त्यांच्या उगमाचे आणि मुखाचे स्थान कोणते हे देखील आपण जाणून घेणार आहोत. सर्वात आधी जाणून घेऊयात नदीचे उगमस्थान म्हणजे कोणते ठिकाण. नदीचे उगमस्थान म्हणजे तिचे जन्मस्थान, जिथे नदीची सुरुवात होते ते ठिकाण. नदीचा उगम हा तलाव, मोठा झरा, अनेक छोटे झरे एकत्रित येऊन किंवा बर्फाच्छादित पर्वतापासून होतो. नदीचे मुख म्हणजे काय? नदीचे मुख म्हणजे जिथे नदी पाण्याच्या मोठ्या स्रोतात, मोठे स्रोत कोणते तर दुसरी एखादी नदी, तलाव, खाडी, समुद्र किंवा महासागर अशा स्रोतांमध्ये विलीन होते, त्यांना जाऊन मिळते, ते ठिकाण म्हणजे नदीचे मुख. आता जाणून घेऊयात नदीचे प्रकार कोणते. भारताच्या प्राकृतिक रचनेत मोठ्या प्रमाणात विविधता असल्यामुळे उगम पावणाऱ्या नद्यांचे प्रमुख दोन भाग पडतात. एक, हिमालयात उगम पावणाऱ्या नद्या. दोन, भारतीय पठारावर उगम पावणाऱ्या नद्या. एक, हिमालयात उगम पावणाऱ्या नद्या. हिमालयीन नद्या बारमाही नद्या आहेत. यांच्या अपक्षरण कार्यामुळे व्ही आकाराची दरी, खोल घळई, धबधबे, द्रुत प्रवाह ही भूरूपे तयार होतात. हिमालयीन पर्वतात उगम पावणाऱ्या नद्यांचे दोन भाग पडतात. एक, अरबी समुद्राला मिळणाऱ्या नद्या. दोन, बंगालच्या उपसागराला मिळणाऱ्या नद्या. तर आता पाहूया हिमालयात उगम पावणाऱ्या आणि अरबी समुद्राला मिळणाऱ्या नद्या कोणत्या आहेत. एक, सिंधू नदी, जी मानस सरोवराच्या उत्तरेस सिनकाबाब तिबेट इथे उगम पावते. दोन, सतलज, जी राकस सरोवरात उगम पावते. तीन, झेलम, जी वेरीनाग अनंतनाग इथे उगम पावते. चार, रावी, जी रोहतांग बाराबंगल इथे उगम पावते. पाच, चिनाब, जी हिमाचल प्रदेश येथील चंद्र आणि भागा या दोन नद्यांच्या संगमाने तयार झालेली आहे. सहा, बियास, उपनाव वेदव्यास, जिचे उगमस्थान आहे बियास सरोवर. सात, झास्कर, जी सिंधूची उपनदी आहे, म्हणजे तिचे मुख सिंधू नदीत आहे.
तिचे उगमस्थान आहे लडाख पर्वतरांग. आठ, गिलगिट अथवा गिजर नदी, जी सिंधूची उपनदी आहे. तिचे उगमस्थान आहे गिलगिट बाल्टिस्तान. आता पाहूया हिमालयात उगम पावणाऱ्या आणि बंगालच्या उपसागराला मिळणाऱ्या कोणत्या नद्या आहेत. एक, गंगा, उगमस्थान पश्चिम हिमालयात गंगोत्री. दोन, यमुना, उगमस्थान यमुनोत्री. तीन, ब्रह्मपुत्रा, उगमस्थान बुरांग तिबेट. चार, रामगंगा, जी गंगेची उपनदी आहे, तिचे उगमस्थान आहे दुधाटोली राखीव जंगलाच्या पश्चिमेकडील भाग. पाच, घागरा, उगमस्थान तिबेटात राक्षसताल सरोवराजवळ. सहा, गोमती, गंगेची उपनदी, तिचे उगमस्थान आहे गोमतताल, पिलीभीत, उत्तर प्रदेश. सात, गंडक, उगमस्थान धौलगिरी शिखराजवळ, तिबेट. तर बालमित्रांनो, भारताच्या प्राकृतिक रचनेनुसार नद्यांचा दुसरा प्रकार आहे पठारी प्रदेशात उगम पावणाऱ्या नद्या. या नद्या हिमालयात उगम पावणाऱ्या नद्यांपेक्षा कमी लांबीच्या असून त्या उन्हाळ्यात कोरड्या असतात. भारतीय पठारी प्रदेशात उगम पावणाऱ्या नद्यांचे चार भाग पडतात. एक, पूर्व वाहिनी, दोन, पश्चिम वाहिनी, तीन, उत्तर वाहिनी, चार, दक्षिण वाहिनी. पठारी प्रदेशात उगम पावणाऱ्या पूर्ववाहिनी नद्या. एक, गोदावरी, जी त्र्यंबकेश्वर येथे उगम पावते. दोन, महानदी, उगमस्थान सिहाव, छत्तीसगड. तीन, कृष्णा, उगमस्थान महाबळेश्वर. चार, कावेरी, उगमस्थान तळकावेरी, कर्नाटक. पाच, वैगई, उगमस्थान पेरियार पठारावरील वरुसनाडू टेकड्यांमध्ये. पठारी प्रदेशात उगम पावणाऱ्या पश्चिम वाहिनी नद्या. एक, तापी, उगमस्थान सातपुडा पर्वतरांगेमध्ये मुलताईजवळ. दोन, नर्मदा, उगमस्थान अमरकंटक येथील नर्मदा कुंडातून. तीन, पेरियार, उगमस्थान पश्चिम घाटातील शिवगिरी टेकड्यांमध्ये. चार. कावेरी, उगमस्थान अंबुतीर्थ, शिमोगा, कर्नाटक. पाच. कोकणातील सर्व नद्या. पठारी प्रदेशात उगम पावणाऱ्या उत्तर वाहिनी नद्या. एक. चंबळ, उगमस्थान विंध्य पर्वत, जानापाव, मध्य प्रदेश. दोन. केन, उगमस्थान मामार टेकड्या, कटनी, मध्य प्रदेश. तीन. शोण, उगमस्थान अमरकंटक, मैकल डोंगररांग. चार. बेटवा, उगमस्थान कुमरी, विंध्य पर्वत, भोपाळ. पठारी प्रदेशात उगम पावणाऱ्या दक्षिण वाहिनी नद्या. एक. साबरमती, उगमस्थान अरवली. दोन. लुनी, उगमस्थान अरवली पर्वतरांगेतील पुष्कर खोऱ्यात. तीन. मही, मिंडा धार, उत्तर प्रदेश. चार. वर्धा, मुलताई पठार, सातपुडा, मध्य प्रदेश. पाच. इंद्रावती, उगमस्थान कालाहंडी, ओडिसा. सहा. वैनगंगा, उगमस्थान मैकल पर्वतरांग, दरकेसा टेकड्यात. सात. प्राणहिता, उगमस्थान वर्धा वैनगंगा संगम. धन्यवाद.